नमस्कार, आज आपण उन्हाळा स्पेशल झटपट थंडगार मठ्ठा कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी साधारण दोन ते तीन ग्लास ताक घेतलेला आहे. यामध्ये एक हिरवी मिरची बारीक चिरून ॲड केलेली आहे. इथे मी पाव चमचा भाजलेली जिरेपूड घेतलेली आहे. आता आपण यामध्ये पाव चमचा साखर घालणार आहोत. आता आपण इथे चवीप्रमाणे मीठ ॲड करूयात. आता आपण यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूयात. इथे मी पाव चमच्याचं पाव इंचाचं आलं किसून घेतलं होतं व चाळणीमध्ये टाकून याचे रस आपण अशा प्रकारे या मठ्ठ्यामध्ये ॲड करणार आहोत. तुम्ही आलं किसून डायरेक्टलीसुद्धा ॲड करू शकता, परंतु ते दाताखाली आलेलं आवडत नसेल तर अशा प्रकारे याचा रस तुम्ही या ताकामध्ये घालू शकता. आल्याच्या रसामुळे याची चव अतिशय अप्रतिम लागते. पाच ते सहा इथे मी आईस क्यूब घेतलेले आहेत व एक ते दोन मिनिटं आता आपण हे छानपैकी घुसळून घेऊयात व आपला थंडगार असा मठ्ठा एकदम रेडी आहे. अर्धा तास आपण हा फ्रीजमध्ये मुरायला ठेवूयात. यानंतर याची चव अतिशय अप्रतिम लागते. एकदा उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारे मठ्ठा एकदा नक्की ट्राय करून पहा, चवीला अतिशय अप्रतिम लागतो. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन चटपटीत रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील व अशाच भरपूर रेसिपी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा नक्की चेक करा.